या बैठकीत कर्जमाफी, ओला दुष्काळ या संदर्भात चर्चा होणार आहे अशी माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. राज्यात पावसाचा कहर सुरूच आहे. पावसामुळे लाखो एकर पिकांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. पूरग्रस्तांना आजच्या बैठकीनंतर दिलासा मिळणार का याकडे लक्ष असेल. आज मंत्रिमंडळाची बैठक होते. या बैठकीमध्ये कर्जमाफी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना निकष बाजूला ठेवून कशी मदत करता येईल याबाबत चर्चा होणार आहे अशी माहिती Saam टीव्हीला सूत्रांनी दिली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.